आता तुम्ही अ, दत्ता गांजाळे यांच्या अमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलात.
हो.
असं का वाटलं तुम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा म्हणून?
नाही, भाऊंचं काम आहे ते खरंच चांगलं आहे. जे सध्याची परिस्थिती झाली आहे ती सत्य परिस्थिती आहे. त्यात आपल्या मंचरकरांचा विश्वासघात करून एवढे मोठे रकमेचं त्यांनी हे केलं आहे. त्यामुळं दत्ताभाऊ करतात ते योग्यच आहे. त्यामुळे त्यांना साथ देणं हे साहजिकच आहे.
हे पैसे कुणाचे आहेत?
हे जनतेचेच पैसे आहेत.
जनतेचे पैसे.
हो मग.
आणि याचा अपहार कोण करतं?
हां, हे स्थानिकच ठेकेदार वगैरे करतायत, बाकी कोण करतंय?
याचा अपहार अधिकारी वर्ग यात सामील आहे का?
अधिकारी वर्ग पण सामील आहेत शंभर टक्के.
एक महिला म्हणून मंचरचे मंचरचे एक महिला म्हणून काय तुमची अपेक्षा आहे याच्यामध्ये?
माझी अपेक्षा आहे, जर दत्ताभाऊंची अपेक्षा आहे ना की यात काय झालाय तो कारभार, यांनी आम्हाला काय व्यवस्थित काय कागदोपत्रे आहे ते द्यावं. सी ओ साहेबांनी पण सहकार्य करावं. दोन दिवस झाले सी ओ साहेब इथे नगरपंचायतमधून गायब आहेत. याचं कारण मला तर नाही वाटत कुठे लग्न कार्यक्रम असेल म्हणून साहेबांना, पण जाणीवपूर्वक दत्ताभाऊंना इथे बसल्यानंतर त्यांनी हे सुट्टीचा नाटक केलेलं आहे.
अ, शिवसाहेब दत्ताभाऊ आता अ, या ठिकाणी उपोषणाला बसलेत. अ, त्यांच्या भीतीने शिवसाहेब दोन दिवस नाहीत असं म्हणायचं का तुम्हाला?
हो, शंभर टक्के. जे आहे ते खरंच आहे.
का त्यांना
दत्ताभाऊ बोलतात ते कुठल्याही गोष्ट एकही शब्द खोटा नाहीये. त्यामुळे आणि त्यात त्यांचा काही स्वार्थ नाहीये. जे जनतेची लूटमार झाली याबद्दल दत्ताभाऊंनी हे सगळं केलेलं आहे.
काय भीती आहे शिवसाहेबांना? काय भीती
काय नाही, सी ओ साहेब याच्यात पूर्णपणे सहभागी आहेत.
म्हणजे भ्रष्टाचारामध्ये काय कारवाई अशी?
हो, सी ओ साहेबांनी जर समजा ठेकेदारांना जर जवळ धरून जर या गोष्टी केल्या नसत्या तर आज ही वेळ आलीच नसती.
एक महिला म्हणून, मंचरच्या महिला म्हणून शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
काय नाही, शासनाने याला न्याय द्यावं, कारवाई करावी.
कारवाई करावी, चौकशी करावी.
जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे मी सुद्धा या अधिकाऱ्यांवर पूर्णपणे नाराज आहे. मी यापूर्वी पा दहा ते पंधरा वेळेस सी ओ साहेबांकडे येऊन गेले. माझ्या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था आहे की साहेब माझ्या रस्त्याचं काम करा. साहेबांनी असेच उत्तर दिले, नाही मॅडम इस्टिमेटलाच गेलं, असंच झालंय तसंच झालं. हे उडवाउडीचे पवार साहेब पण तेच बोलले. त्यांनी मी त्यांच्याकडे गेले का पवार साहेबांना बोलून घ्यायचं, काय झालं मॅडमच्या रस्त्याचं, की झालं तेवढं उत्तर दिलं. मी दोन तीन वेळेस जे सी बी मागितले, माझ्या ओढ्याच्या याला खूप कचरा आहे साहेब तेवढं बघा, बिबटे येतात, लोकांची भीती निर्माण झाली आहे. साहेबांनी मला जे सी बी तर दिलाच नाही. मी किती वेळेस फोन केले, नंतर मी फोन करायचंही बंद केलं त्यांना. जर सामान्य जनतेला ह्यांचं सहकार्य नसेल तर काय फायदाच नाही ना. आम्ही पण पाच वर्ष काम केलंय नगर ग्रामपंचायतमध्ये, आम्ही असं गरिबांचे कामं नाही केले असं नाही झालं. बरं, तुम्ही गरिबांकडनं पहिलं वसुली करून घेताय, मोठ्यांना तसंच ठेवलंय आणि मग गरिबांना तुम्ही साथ का देत नाही, हे महत्वाचं आहे ना.
एका बाजूला तुम्ही असं म्हणताय का तुमची कामं होत नाहीत आणि त्या दुसऱ्या बाजूला अधिकारी वर्ग नेते असे सांगतात की एकशे दहा कोटी रुपयाची कामं आम्ही आणली आणलेली आहेत. मग ह्या कुठंतरी गफलत वाटत नाही हो तुम्हाला याच्यामध्ये?
शंभर टक्के गफलतच आहे ना. जर तुम्ही कामं केले, गावातले रस्ते असलेले रस्ते तुम्ही खोदले आणि ते डबल केले, मग जे मळ्यांचे रस्ते आहेत ते तुम्ही करा ना.
म्हणजे ज्या ठिकाणी
याचा अर्थ गावातल्या रस्त्यांकडनं यांना फायदा आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी गरजेचे रस्ते होते त्या ठिकाणी रस्ते झाले नाहीत आणि ज्या
झालेच नाही आणि झाले रस्ते ते पण कामं व्यवस्थित झाले नाही. काजीपुऱ्यामध्ये आता ब्लॉक बसले पाच दिवसापूर्वी, अल्लू इनामदार भाईंच्या ते घराच्या जवळच पूर्ण निकृष्ट पद्धतीचं काम झालेलं आहे, पूर्ण ओपन झालंय पावसामुळे. काल कडेला मी त्या दिवशी सांगितलं घोटाई करायला सांगा त्या लोकांना, स्थानिक लोकांना. काही काम व्यवस्थित झाले नाही, ब्लॉक पण ओपन व्हायला लागले. जर असे काम असेल तर मग हे भ्रष्टाचारच म्हणायचा ना. पैसे भरपूर आले, तुमचे कामं नीट होत नाहीत.
मग मला एक तुम्हाला म्हणायचं आहे का मग कामं होतात कोणती? मग एकशे दहा रुपये खर्च, एकशे दहा कोटी रुपये खर्च कुठे केले?
काय माहिती गेले असतील यांच्या खिशांमध्ये.
शासनात काय मागणी आहे?
काय नाही, शासनाने काहीतरी न्याय द्यावा व्यवस्थित. काय असेल ते जे ठेकेदार जे अधिकारी चुकले असतील ना त्यांना सविस्तरपणे काहीतरी कुठली तरी हे देऊन त्यांचा हे करावं.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.